नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा टॉपिक तुमच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. नुकताच चर्चेत चालू आहे one nation one election. मग हे नेमकं one nation one election कसं आहे, याचा काय परिणाम होईल निवडणुकीवर आणि स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला हे कशा पद्धतीने उपयुक्त आहे, तर याच्याविषयी डिस्कस जे आहे तर ते आपण करणार आहोत. बघा, नुकतंच युनियन कॅबिनेटने अठरा सप्टेंबरला, लक्षात घ्या कोणती तारीख, अठरा सप्टेंबरला याच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे कॅबिनेटकडून. आता कॅबिनेटकडून मान्यता दिल्यानंतर पुढची प्रोसेस राहील की याचं विधेयक आणावं लागेल, ते विधेयक पास करावं लागेल आणि त्याच्यानंतर देशात एक देश आणि एक निवडणूक हे जे तत्व आहे तर ते लागू होणार आहे. लक्षात घ्या काय आहे one nation one election. आपल्या भारतात लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका होतात, महानगरपालिकेच्या पण होतात, ग्रामपंचायतीच्या होतात, जिल्हा परिषदेच्या होतात, पंचायत समितींच्या होतात, तर खूप साऱ्या निवडणुका आपल्याकडे होत असतात. तर त्यापैकी या बिलाचा उद्देश आहे की ज्या काही राज्यांच्या विधानसभा आहेत, सर्व राज्य बरं का, जेवढी काही राज्य आहेत प्लस आपल्या भारतात जे जनरल इलेक्शन होतं ज्याला आपण लोकसभेचं इलेक्शन म्हणतो, खासदारचं, तर या सर्व एकत्र व्हायचं, तर याच्यासाठीच हे विधेयक आहे one nation one election. कळालं का तुम्हाला? तर विधानसभा आणि लोकसभेचे इलेक्शन एकदाच व्हावे. बघा, आता लोकसभेचं इलेक्शन झालं आपल्या भारतात, तर याच्यासोबतच महाराष्ट्राचं पण विधानसभेचं इलेक्शन व्हायला पाहिजे. तर याला काय म्हणू शकतो आपण, one nation one election, एकाच वेळी ही निवडणूक घेणे. स्वातंत्र्यानंतर काही वर्ष already one nation one election system चालू होती. एकोणावीसशे बावन्न मध्ये जेव्हा आपली पहिली लोकसभेची निवडणुका झाली, त्याच्यासोबतच सर्व राज्यांच्या निवडणुका झाल्या, तर एकोणावीसशे बावन्न मध्ये पहिल्यांदा one nation one election हे सोबतच होतं. त्याच्यानंतर पुढचं पण होतं सत्तावन्न मध्ये आणि बासष्ट मध्ये पण सेमच होतं. म्हणजे नेहरू जेव्हापर्यंत होते तर तोपर्यंत त्यांच्या कार्यकाळात पूर्ण भारतात एकाच वेळी विधानसभा आणि एकाच वेळी लोकसभेच्या निवडणुका होत्या, त्या त्याच्यामध्ये बदल नव्हता. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पण या निवडणुका शेवटच्या वेळी सोबत झालेल्या होत्या, परंतु लक्षात घ्या nineteen sixty eight and nineteen sixty nine मध्ये काय झालं की काही राज्यांच्या विधानसभा या मुदतपूर्व विसर्जित झाल्या किंवा काहींच्या फोर्सफुली विसर्जित करण्यात आला राष्ट्रपती निवडणूक लावून, आणि एकोणावीसशे सत्तर मध्ये लोकसभा ही विसर्जित करण्यात आली. मग काय झालं की विधानसभा आणि लोकसभेच्या कार्यकालामध्ये प्रचंड डिफरन्स जो आहे तर तो दिसून आला. पुढे इमर्जन्सी पण राहिली, इमर्जन्सीमुळे आणखी लोकसभेचा कार्यकाल वाढून गेला. त्याच्यामुळे काय झालं की लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा या वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या वेळी होत गेल्या. आणि याला एक महत्वाचं कारण काय होतं, एक राष्ट्रपती शासन. तर आधी राष्ट्रपती शासनला काहीच मर्यादा नव्हती, मग केंद्र सरकार काय करायचं की आपल्या विरोधी जेव्हा सरकार यायचं तर ते सरकार पाडून टाकायचं. तसेच जर एखाद्या राज्यात पूर्ण विधानसभा नाही भेटू शकली, पूर्ण बहुमत नाही भेटू शकलं, तर त्यावेळी प्रॉब्लेम यायचा, मग जोडतोडची सरकार बनायची आणि ती सरकार कधीही पडून जायची. मुदतपूर्व विसर्जन झालेल्या या विधानसभेमुळे लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा यांच्या निवडणुका या वेगवेगळ्या व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे भारतात दोन वेगवेगळ्या निवडणुका व्हायला सुरुवात झाली.
लॉ कमिशनने एक एकशे सत्तरावा अहवाल एकोणीसशे नव्याण्णव मध्येच म्हटलेलं होतं की पाच वर्षात सर्व राज्यांच्या लोकसभा सॉरी सर्व लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा या एकाच वेळी व्हाव्यात. तसेच संसदीय समितीचा एक अहवाल होता दोन हजार पंधरा सालचा, त्यांनी पण one nation one election ही जी सिस्टीम आहे तर ती सुचवलेली होती. आता one nation one system election आपण केली, मग त्याची अंमलबजावणी आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्यासाठी सरकारने काय केलं, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली, त्यांना म्हटलं गेलं रामनाथ कोविंद समिती. तर ही समिती स्थापन करण्यात आली दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ला. यांनी चौदा मार्च दोन हजार चोवीस ला आपला अहवाल दिला. या अहवालात त्यांनी देशात आपण one nation one election system राबवू शकतो हे सांगितलं. याचे अध्यक्ष होते रामनाथ कोविंद, याच्यामध्ये सात सदस्य होते, ज्याच्यामध्ये गृहमंत्री अमित शाह, अधीर रंजन चौधरी ज्यांनी नंतर नकार दिला की मला या समितीत सामील व्हायचं नाही, गुलाम नबी आझाद, अरुणा सुभाष सी कश्यप, तुम्हाला माहिती आहे हे एक फार कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट आहे, एन के सिंग नीती आयोगाचे अध्यक्ष होते, हरीश साळवे वकील आहेत खूप मोठे, आणि संजय कोठारी. तर हे सर्व लोक आपल्याला पाहायला मिळतात. याच्यापैकी अधीर रंजन चौधरी हे समितीमध्ये समाविष्टच झाले नाही, यांनी नकार दिला समितीमध्ये जाण्यासाठी. काँग्रेसचे ते नेते होते अधीर रंजन चौधरी. आलं लक्षात तुम्हाला? आता याची अंमलबजावणी कशी करण्यात येईल, त्यांचं काय म्हणणं आहे या बिलानुसार की सगळ्यात आधी राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुका एकाच वेळी होतील. त्याच्यानंतर पुढच्या शंभर दिवसानंतर दुसरा टप्पा असेल की ज्याच्यामध्ये त्या राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सगळ्यांच्या निवडणुका एकाच वेळी होते. म्हणजे इव्हन महाराष्ट्रात सुद्धा बघा कधी बीएमसीची नगरपालिकाची निवडणूक लागते, कधी याची लागते, कधी त्याची लागते. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, खूप सारा शासनाचा वेळ हा आदर्श आचारसंहितेमध्ये जातो आणि आदर्श आचारसंहितेमध्ये असल्यामुळे त्यांना कामं नाही करता येत. ओके, सर्व निवडणुकांसाठी एक सामायिक मतदार यादी तयार करायची. one nation one election चा एक दुसरा एक जो पैलू आहे तो आहे एक कॉमन वोटर लिस्ट तयार करायची. लक्षात घ्या, दोन वोटर लिस्ट असतात. एक voter list election commission of India तयार करतं, जी लोकसभा आणि विधानसभेसाठी व्हॅलिड असते. दुसरी लिस्ट ही संबंधित राज्यांची जी स्टेट इलेक्शन कमिशनर असतात तर ते तयार करतात नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आणि पंचायती निवडणुकांसाठी ते दोन वोटर लिस्ट असतात आपल्याकडे. मग यांचं काय म्हणणं, आता एकच वोटर लिस्ट असेल आणि वोटर कार्ड जारी करण्याचा अधिकार जो कोणाला असेल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला असेल. म्हणजे दोन वोटर लिस्ट असणार नाही. देशभरात सविस्तर चर्चा सुरू केली जाईल की कशा पद्धतीने आपण याची अंमलबजावणी करू शकतो आणि याच्यासाठी इम्प्लिमेंटेशन टास्क फोर्स तयार करण्यात येईल की कशा पद्धतीने आपण one nation one election जे आहे तर ते राबवू शकतो. तर असं त्यांचं मत आहे.
आता याच्यासाठी लक्षात घ्या, आपल्या संविधानात काहीतरी दुरुस्ती करावे लागणार आहेत. आपल्या संविधानात दोन घटना दुरुस्ती कराव्या लागणार आहेत या बिलने, लक्षात घ्या. एक जी घटना दुरुस्ती आहे तर त्याच्यामध्ये एकाच वेळी निवडणूक प्रणालीमध्ये संक्रमण आणि कार्यकाल संपण्यापूर्वी लोकसभा आणि राज्य विधानसभेसाठी नव्याने निवडणुका घेण्याची प्रक्रिया हाताळेल. संसदेच्या दोन्ही सभागृहात विशेष बहुमत त्याच्यासाठी आवश्यक आहे. त्याच्यासाठी थ्री सिक्स्टी एट चा आपल्याला वापर करावा लागेल. म्हणजे याच्यासाठी दोन्ही संसदेतून आपल्याला दोन तृतीयांश बहुमत आवश्यक आहे हे विधेयक मंजूर करण्यासाठी. बघा, ही घटना दुरुस्ती काय सांगते मित्रांनो, हे घटना दुरुस्ती पहिलं जे विधेयक आहे तर ते विधेयक कशाशी संबंधित असणार आहे लक्षात घ्या. काही समजा आपण एक समजूया की कर्नाटकची, असं समजा की दोन हजार एकोणतीस मध्ये one nation one election लागू होणार आहे. कर्नाटकची निवडणूक नुकतीच दोन हजार सत्तावीस मध्ये झाली, तर ऍक्च्युली कायद्यानुसार याचा कार्यकाल हा पाच वर्ष येणे पूर्ण करायला पाहिजे. पण ही जी घटना दुरुस्ती होईल याच्यानुसार काय होईल, जरी निवडणुका दोन हजार सत्तावीस मध्ये झाल्या कर्नाटकच्या तरी याचा कार्यकाल दोन हजार एकोणतीस मध्ये संपून जाईल आणि याच्यासाठी काय होईल की यांना दोन हजार एकोणतीस मध्ये पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतील. फॉर एक्झाम्पल, एखादं राज्य आहे, समजा महाराष्ट्र राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्याची निवडणूक ही दोन हजार तीस मध्ये होणार होती, त्यांचा कार्यकाल दोन हजार तीस मध्ये, तर यांचा वेळेआधीच हा कार्यकाल संपून दोन हजार एकोणतीस मध्येच महाराष्ट्र राज्याच्या देखील निवडणुका सोबत घ्याव्या लागतील. आणि काही राज्यांच्या निवडणुका ज्या समजा ज्यांचा राज्यांचा कार्यकाल दोन हजार अठ्ठावीसच्या सहा महिन्यानंतर संपणार असेल, मग सहा महिन्यांसाठी नवीन निवडणुका घेणं, परत सहा महिन्यांसाठी असणं असं नाही होणार. मग या सहा महिन्यांसाठी त्या राज्याच्या विधानसभेचा कार्यकाल जो आहे तर तो वाढावा लागणार आहे. म्हणून याच्यासाठी विशेष घटना दुरुस्ती जी आहे तर ती करावी लागणार आहे. ही कशासाठी मित्रांनो, ही लोकसभा आणि राज्य विधानसभेचा कार्यकाल हा मॅच करण्यासाठी करावा लागणार आहे. हे झालं. दुसरं, पुढची घटना दुरुस्ती विधेयक कशासाठी आहे की आपल्याला कॉमन वोटर लिस्ट तयार करायची. बघा, एक जी वोटर लिस्ट आहे ती इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया तयार करतं, दुसरी वोटिंग लिस्ट हे कोण तयार करतं, राज्य सरकार तयार करतं. आता लक्षात घ्या, स्थानिक शासन, स्थानिक सरकार हा जो विषय ना राज्य सूचीतील विषय, मग राज्य सूचीतील विषयांवर कायदा करायचा असेल तर राज्यांची परमिशन लागते. तर याच्यासाठी हे जे दुसरं घटना दुरुस्ती विधेयक असेल तर याला संसदेकडून दोन तृतीयांश बहुमताने हे पास करावं लागेल, प्लस पन्नास टक्क्याहून अधिक राज्यांमधून हे साध्या बहुमताने पास करावं लागेल, साधं बहुमत लागेल आणि साध्या बहुमताने हे जे बिल आहे तर हे पास करावं लागेल. त्याच्यानंतर जी दुसरी घटना दुरुस्ती जी आहे तर ती होणार आहे. तसेच काही कलमांमध्ये बदल करावा लागणार आहे. कलम त्र्याऐंशी मध्ये ज्याच्यामध्ये लोकसभेचा कार्यकाल असतो आणि कलम एकशे बहात्तर ज्याच्यामध्ये राज्य विधानसभेच्या कार्यकालांचा समावेश आहे याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे. तसेच नवीन एक कलम ऍड करावा लागणार आहे तीनशे चोवीस ए, ज्याच्यामध्ये पंचायत आणि नगरपालिका स्तरांवर एकाच वेळी निवडणूक घेण्यासाठीची शिफारस करणार आहे. तसेच एकत्रित यादी आणि फोटो ओळखपत्रांसाठी कलम एकशे पंचवीस मध्ये सॉरी तीनशे पंचवीस मध्ये देखील सुधारणा जी आहे तर ती करावी लागणार आहे या one nation one election system साठी. आता या one nation one election system जर आपण इम्प्लिमेंट केली तर याचे फायदे काय? तर सगळ्यात आधी मेन फायदा काय मित्रांनो, खूप वेळ आचारसंहिता लागते. आता आपल्यासारखे विद्यार्थी जे आहेत तर ते स्पर्धा परीक्षा देतात. तुम्हाला माहिती आहे आचारसंहितेमध्ये ऍड अटकून जाते, ऍड येत नाही, परीक्षा होत नाही, पुन्हा मग तारखा लांबत जातात. बघा ना, लोकसभेच्या याच्यामध्ये काही झालं नाही तर आता राज्याची विधानसभा येईल महाराष्ट्र राज्याची. म्हणजे जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं गेलं तर या बारा महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्रात चार महिने तर आचारसंहिता होती, म्हणजे चार महिने काहीच करू शकलं नाही सरकार किंवा परीक्षा झाल्या नाही. मग याच्यात काय होतं, खूप सारे प्रोजेक्ट्स हे थांबून जातात. मग प्रत्येक वेळी जेव्हा आचारसंहिता लागते ना, सरकार काही गोष्टी करू शकत नाही, तर तो एक प्रॉब्लेम होतो. ज्यावेळी निवडणुका लागतात पुन्हा पुन्हा तीच प्रतिक्रिया करावी लागते, तीच क्रिया करावी लागते, याच्यासाठी पैसा खूप खर्च होतो मित्रांनो. पुन्हा सिक्युरिटी खूप द्यावी लागते, तर सिक्युरिटी फोर्सेस आपल्याला मूव्ह करावे लागतात. याच्यामुळे काय होतं की आपल्या देशाची जी सिक्युरिटी आहे तर ती खतऱ्यात येऊ शकते मित्रांनो. का खतऱ्यात येऊ शकते? कारण की आपण खूप साऱ्या फोर्सेस महाराष्ट्रामध्ये डिप्लॉय करू, हरियाणामध्ये डिप्लॉय करू, आता निवडणुका आहेत म्हणून, पण त्याच फोर्सेस आपल्याला बॉर्डरवर जे आहे तर ते पाहिजे असतात. पुढे याच्या विरुद्धाने काय बाजू आहे? याच्या विरुद्धाने एक जी गोष्ट आहे ना तर ती मित्रांनो आहे लोकशाही. लोकशाही आणि दुसरं आहे आपलं फेडरल स्ट्रक्चर, दुसरं जे याच्यामधला आहे संघराज्य पद्धती. काय होईल मित्रांनो, जेव्हा लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी होतील तर त्या राष्ट्रीय मुद्द्यांवर होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे पाकिस्तानच्या इश्यूवरून समजा पाकिस्तानने आपल्यावर अटॅक केला आणि आपण त्यांच्यावर अटॅक केला तर निवडणुका ही पाकिस्तानच्या अटॅकवर होऊन जाईल, ना की महाराष्ट्राच्या स्थानिक मुद्द्यांवरही व्हायला पाहिजे की महाराष्ट्राचे स्थानिक मुद्दे काय आहेत, महाराष्ट्राचे आरक्षण आहे, महाराष्ट्राच्या नोकऱ्या आहेत, महाराष्ट्राचे प्रकल्प जे बाहेरच्या राज्यात जात आहेत तर त्यांच्या संबंधी, महाराष्ट्राचा एफ डी I, महाराष्ट्राचे विकास, याच्यावर त्या निवडणुका व्हायला पाहिजे. पण त्या निवडणुका कशा होतील, अमेरिकेसंबंधी पॉलिसी कशी आहे, पाकिस्तानासंबंधी तुमची पॉलिसी कशी आहे, चीन संबंधी तुमची पॉलिसी कशी आहे, तर त्याच्या संबंधी या निवडणुका होण्याची शक्यता असते. आणि हा लोकशाहीला थोडासा खतरा असतो मित्रांनो, कारण की त्यावेळी जे राष्ट्रीय पक्ष असतात तर ते निवडणुका जिंकतात आणि त्यावेळी छोटे पक्ष, स्थानिक पक्ष यांचं अस्तित्व संपायला जे आहे तर ती सुरुवात होते आणि संघराज्याच्या फेडरलिझमच्या स्ट्रक्चरला जे आहे तर ते खूप मोठी इजा पोहोचवत असतं. पुढे अंमलबजावणी कशी होईल तर याच्या संबंधी आपण ऑलरेडी माहिती घेतलेली आहे. पुन्हा कोणत्या कोणत्या देशात one nation one election system आहे, सगळ्यात मेन जे आहे तर ते युएसए आहे. लक्षात घ्या, युएसए मध्ये काय होतं, जेव्हा आता बघा त्यांच्या नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये काय होणार आहे, इलेक्शन होणार आहे आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचे रिझल्ट आहेत. त्यांच्याकडे जवळपास पन्नास राज्य आहेत, तर या पन्नास राज्यांपैकी काही राज्य जे आहे ना तर ते ज्यावेळी त्यांच्या राज्यात लोकसभेचे इलेक्शन समजूया, जनरल इलेक्शन जेव्हा होतात त्याच्यासोबतच I think वीस का पंचवीस राज्य हे त्याच्यासोबत घेतात आणि वीस ते पंचवीस राज्य हे नंतर घेतात, एकाच वेळी घेतात, त्याला मिड टर्म इलेक्शन आपण म्हणत असतो. म्हणजे युएसए मध्ये पण election one nation one पद्धतीने होतं, खूप चांगल्या पद्धतीने होतं. दक्षिण आफ्रिकेत तर एकाच वेळी राज्याच्या आणि लोकसभेचे इलेक्शन एकाच वेळी होतात. इंडोनेशियामध्ये दोन हजार एकोणावीस पासून त्यांनी ही पद्धत अवलंबलेली आहे की एकाच वेळी ते निवडणुका घेणार आहे. स्वीडनमध्ये ऑलरेडी घेतलं जातं. बेल्जियम, ब्राझील, ब्राझीलमध्ये तर राज्य सरकार नाही I think, तिथं फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आहे आणि डायरेक्ट लोकल गव्हर्नमेंट आहे, तर यांच्या निवडणुका एकाच वेळी होत असतात. आणि जर्मनीमध्ये देखील एकाच वेळी निवडणुका ज्या आहेत तर त्या होत असतात. तर हे जे आहेत तर ते हे जे काही देश आहेत की ज्यांच्यामध्ये already one nation one election system ही लागू आहे. आता याला काँग्रेस पक्ष विरोध करतोय किंवा खूप सारे पक्ष विरोध करतायत आणि तुम्हाला माहिती आहे आत्ताच्या सरकारकडे बहुमत नाही. जर यांना हे विधेयक पास करायचं असेल तर दोन तृतीयांश बहुमत हे लागणारच आहे संसदेत. मग याच्यासाठी राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही ठिकाणी बहुमत लागणार आहे. याच्यामध्ये जर एक मार्ग काढायचा असेल तर ऍज अ म्हणजे मला माझं एक मत आहे याच्यावर, समजा याच्यावर तर बहु सहमती बनणार नाही, स्थानिक पक्ष तर पाठिंबाच देणार नाही याला, त्यांना प्रॉब्लेम येईल. याच्यावर एक सिस्टीम होऊ शकते मित्रांनो, one nation one nation two election, one nation two election याला आपण म्हणू शकतो. One nation two election system किंवा one election काय होईल की समजा एकदाच लोकसभेचे इलेक्शन होईल, एकदा लोकसभेचे इलेक्शन होईल आणि दुसऱ्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात म्हणजे अडीच वर्ष पूर्ण झाल्यानंतर समजा हे आता हे दोन हजार चोवीस मध्ये झालं तर सव्वीस किंवा सत्तावीसच्या मध्ये सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका होतील, सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका होतील. म्हणजे अडीच वर्षानंतर दुसरा टप्पा घ्यायचा की ज्याच्यात सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका होतील. पण याला राष्ट्रीय पक्ष तयार नाही होणार, कारण की राष्ट्रीय पक्षांना एकच नेता असतो. समजा त्यांच्याकडे नरेंद्र मोदी आहे, राहुल गांधी, तर एकाच वेळी ते कोणत्या कोणत्या राज्यात जाईल. पण त्यावेळी स्थानिक पक्षांना फायदा होईल, कारण की स्थानिक पक्षाचा नेता एकच असतो. म्हणजे महाराष्ट्रातले शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना फक्त महाराष्ट्र पुरता फिरायचंय. पण ते जर राहुल गांधी वगैरे असतील तर यांना पूर्ण देश फिरायचा असेल तर त्यावेळी त्यांचा नकार येईल, राष्ट्रीय पक्षांकडून याच्यासाठी नकार येऊ शकतो. आणि त्यावेळी स्थानिक पक्ष म्हणू शकतात की ही आयडिया तर फार भारी, एकाच वेळी सर्व देशातील ज्या राज्यांच्या निवडणुका ज्या आहे तर ते घेऊन टाका. तर ही एक पद्धत होऊ शकते की याला खूप सारे पक्ष जे आहेत तर ते ॲग्री होऊ शकतात, ही लोकशाहीला पण धोकेदायक नाही आणि फेडरलिझम देखील वाचू शकते याच्या माध्यमातून. किंवा आपण टप्प्याटप्प्यांनी जे आहे तर ते इलेक्शन जे आहे तर ते घेऊ शकतो, तर तो पण एक जो आहे तर तो उपाय असू शकतो. तर अशा पद्धतीने आपण one nation one election जाणून घेतलं. तर तुमच्यासाठी एक होमवर्कसाठी एक प्रश्न तयार केलेला आहे की भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत निवडणूक आयोगाची निर्मिती किंवा स्थापना केलेली आहे? कलम तीनशे वीस, एकवीस, बावीस आणि चोवीस. याचं उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते द्यायचं आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.